औच आई. हॉस्पिटलमध्ये तिला पूर्ण 3 दिवसांनी शुद्ध आलेली. तिने किलकिले डोळे करत तिच्या पापण्यांचे पडदे उघडले तर तिला आजूबाजूचं वातावरण बघून ती हॉस्पिटलच्या रूममध्ये आहे इतकं तर समजलं. तिने उठायला थोडी हालचाल करताच तिच्या मेंदूपर्यंत गेलेली कळ तिच्या पूर्ण शरीराला क्षणातच झणकारून गेली आणि तिने तिची दुखावणारी मान सावरत डोळे घट्ट बंद करून तिच्या ओठात तिची वेदना दाबून घेतली. तसे अश्रूंचे 2 चुकार थेंब तिच्या कानामागून तिच्या केसात लुप्त झाले. तिने स्वतःला शांत करत हळूच आजूबाजूला पाहिलं तर तिला सोफ्यावर डुलक्या मारत बसलेली तिची सेक्रेटरी दिसली. तसा तिच्या चेहऱ्यावर राग जमा झाला. रीटा, you idiot! तिने तिला आवाज देण्यासाठी तिचं तोंड उघडलंच होतं की तिच्या गळ्याला परत तीव्र वेदना झाली. तसं तिने पुन्हा डोळे आवळून घेतले आणि आपोआप तिचा हात तिच्या गळ्यावर गेला तर तिच्या गळ्याला बेल्ट लावलेला जाणवला तिला. तिने दीर्घ श्वास घेत परत एक नजर तिच्या सेक्रेटरीकडे पाहिलं तर ती बसल्या जागीच डाराडूर कुंभकर्ण झाली होती. इथे मी वेदनेने तडफडतीये आणि ही झोपा काढतीये, मूर्ख मुलगी. तिने रागातच बाजूच्या टेबलवरचा ग्लास खाली पाडताच, कोण कोण आहे बे? तिची सेक्रेटरी रीटा खडबडून जागी झाली. पण त्या आवाजाने ती इतकी दचकली होती की घाबरून पळण्याच्याच मार्गावर होती. पण जसं तिचं लक्ष बेडवर पडलेल्या मोनालिसावर गेलं तशी ती आनंदाने पळतच तिच्या जवळ आली. मॅडम, तुम्हाला शुद्ध आली मॅडम. फायनली तुम्ही शुद्धीवर आलात मॅडम. नाहीतर मला वाटलेलं माझं पूर्ण आयुष्य या सोफ्यावर पेंगुळण्यातच जाणार, पण शेवटी महादेवालाच माझी दया आली. मोनालिसाची सेक्रेटरी रीटाचा नेहमीप्रमाणे तोंडाचा पट्टा सुरू झालेला बघून मोनालिसाने रागातच तिच्यावर दातोट खाल्ले. तसे आपल्या मॅडमचे एक्सप्रेशन रीटाला लगेच समजले ना. कूल कूल डाऊन मॅडम, आत्ता शुद्धीवर आलाय तुम्ही, उगाचच लगेच चिडचिड करू नका, नाहीतर परत पॉज लागेल. बरं तुम्ही थांबा, मी डॉक्टरांना बोलवून आणते. रीटा परत तिची राजधानी एक्सप्रेस घेऊन वळणार तोच मोनालिसाने पुढे होऊन तिचा हात पकडला.
तसा तिच्या मानेला जोरदार हिसका बसला. आऊच! आणि ती वेदनेने पुन्हा कळवळली. अहो मॅडम, काय करताय? आता पकडापकडी खेळायची जागा आहे काही? गप्प पडून राहा बघू. रीटा तिच्याकडे बघून तिला परत जागेवर झोपवते. म्हणजे या मोनालिसाला सेक्रेटरी तरी तोडीस तोड मिळालेली. माझा गळा दुखतोय. मोनालिसा कसंबसं वेदनेने बोलण्याचा प्रयत्न करत गळ्याकडे इशारा करते. तुमचा गळा तो तर दुखणारच ना. अहो तो तर खपता खपता वाचलाय. मलाही न सांगता असं कुठे धडपडायला गेलेलात तुम्ही? किती टाइम सांगितलं मला घेऊन जात जावा, पण प्रत्येक वेळी स्वतःची मनमानी करता आणि तोंडावर पडून येता. तरी बरं तुम्हाला कोणीतरी या हॉस्पिटलमध्ये फेकून गेलेलं आणि त्याच भल्या माणसाने मला फोन करून इन्फॉर्म केलं, म्हणूनच तर मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकले ना. बरं ते जाऊ दे, कोणी कोणी तुमचा गळा दाबला होता का? कारण तुमच्या गळ्यावर त्याच्या हाताचा पंजाच उठलाय आणि त्याच्या ताकदीने दाबण्यानेच तुमच्या वोकल कॉर्डला सूज आलीये, त्यामुळे तुम्ही काही दिवस तरी बोलू शकत नाही. बस आता पूर्ण रामायण ऐकून झाली असेल तर मी डॉक्टरांना बोलावून आणते, तुम्ही गप्प पडून राहा. आधीच तुमचे नसते उद्योग हँडल करणं गळ्याशी आलंय माझ्या. रीटा भराभर तिच्या पोटातलं सगळं ओकून बाहेर पडताच मोनालिसाने डोळे मिटून घेतले. तिला चांगलंच आठवत होतं अग्नेयने तिचा गळा पकडलेला ते. ती हे विसरूच शकणार नव्हती. आणि नंतर रॉकी त्याला सोडवायचा प्रयत्न करत होता ते आठवताच तिने खाडकन डोळे उघडले. अग्नी, मला माहीत आहे तुम्ही त्या भिकारड्या मुलीसाठी माझ्यासोबत असे वागलात ते, म्हणून तर माझा तुमच्यावर रागच नाही, कारण मला माहीत आहे तुम्ही फक्त आणि फक्त माझ्यावर प्रेम करता. पण सध्या ती मुलगी तुमच्या मनावर इतकी हावी झालीये की तुम्हाला आपलं प्रेम आठवत नाही आहे. पण त्या मुलीने तुमच्या आणि माझ्यामध्ये येऊन खूप मोठी चूक केली, तुम्हाला माझ्यापासून दूर करू पाहतीये ती. बट जर तीच राहिली नाही तर तुम्हाला माझ्याकडे यावंच लागेल अग्नी, कारण तुम्ही फक्त माझे आहात. तुमचं प्रेम, राग आणि तुमची वाईल्डनेस, त्या प्रत्येक गोष्टीवर या मोनालिसाचा हक्क आहे, फक्त या मोनालिसाचा. लवकरच आपली अगदी क्लोज भेट होईल अग्नी, खूपच क्लोज भेट होईल. मोनालिसा रागातच मनातून होरपळून निघालेली. पण एवढा जीव जाता जाता राहिला ह्या बयेचा तरी अंगातले गुण काही कमी होईनात.
बाई, तू फक्त त्याच्या जानाबद्दल एक चुकीचा शब्द काढलास म्हणून त्याने तुझा गळा पकडलेला. तिथे त्याला चुकून जरी भनक तरी लागली ना की तू त्याच्या जानाच्या वाट्याला चाललीये, तर तुलाच कायमची नरकाची वाट दाखवेल तो. त्यापेक्षा आहे ती हाडं जपत गप्प स्वतःची मॉडेलिंग कर, नाहीतर त्या आगीच्या ज्वालेत पुरती उद्ध्वस्त होशील. ओय, कोण कोण आहात तुम्ही? सोडा मला, नाहीतर मीच एकेकाचा जीव घेईन. इकडे एका अंधाऱ्या रूममधून रात्रीच्या मध्यप्रहरपासून त्याच्या ओरडण्याचा आवाज घुमत होता. मारून मारून पूर्ण रक्तबंबाळ केलं होतं त्याला, अक्षरशः तोंड तर फोडून टाकलेलं, तरी बेंबीच्या देठापासून ओरडत होता तो. त्याचा तो कृश आवाज ऐकून इथे त्याच्या केबिनमध्ये बसलेला अग्नेय खुनशी हसला. इतकं सहज मरण तर तो त्याला देणार नव्हता, पण त्याचं जगणंही हेल करून सोडणार होता तो. त्याला पनवेलच्या झोपडपट्टीतून रातोरात उचललेलं त्याने, ते पण असं की कोणाला त्याचा सुगावाही लागणार नाही, कारण त्याचा खेळच तर तसा होता, ज्यात डाव फक्त तोच घ्यायचा आणि समोरच्याचं मरण नक्की. इथे त्याचा आक्रोश ऐकून अग्नेयच्या जीवाला असुरी आनंद मिळाला आणि त्याने हातातल्या वॉचमध्ये टाइम बघत तो कानातलं ब्लूटूथ काढून त्याच्या अटॅच रूममध्ये फ्रेश व्हायला निघून गेला. आज त्याची खूप महत्वाची मीटिंग होती. जो प्रोजेक्ट त्याच्या कंपनीसोबत अजून एका कंपनीलाही मिळाला होता. आज त्यांचीच बोर्ड ऑफ मीटिंगमध्ये फायनल मर्जिंग होती. ती दुसरी कंपनीही कोणी साधी कंपनी मुळीच नव्हती. अग्नेयच्या तोडीस तोड साम्राज्य होतं त्याचंही, पण तरी तोही अग्नेयाचा सर्वात मोठा रायवल होता आणि आज अग्नेयाला त्याच्यासोबतच हँडओव्हर करावं लागणार होतं, कारण दोघांचेही टेंडर सोबतच पास झाल्याने दोघांनाही नाईलाजाने एकत्र काम करणं भाग होतं. इतका मोठा प्रोजेक्ट हातातून गेल्यावर त्यांचं कितीतरी करोडोंचं नुकसान होणार होतं. तो आवरून परत त्याच्या केबिनमध्ये आलाच होता की त्याचा डोअर ढकलून डायरेक्ट त्याची सिया आत आली. तिला बघून आनंदाने उत्साही झालेलं साहेबांचं मन सकाळचा प्रसंग आठवताच परत रागात फुगून बसलं आणि त्याने लगेच चेहरा फिरवला. तसंही तिचं मॉर्निंगचं वागणं विसरला नव्हता तो.
किती सहज तिने त्याच्यावर अविश्वास दाखवलेला. अहो, त्याचा राग जाणून शेवटी तीच त्याच्याजवळ त्याच्या अगदी समोर येऊन उभा राहिली. पण तो मात्र उगाच आपला ब्लेझर ठीक करत इकडे तिकडे बघत बसलेला. तिच्या त्या निरागस रूपाकडे बघून त्याला अजिबात वितळायचं नव्हतं. त्यात मॅडमने आज साडी घातलेली म्हटल्यावर त्याचं राहून राहून लक्ष तिच्या त्या नाजूक वळणदार कांतीवरच जात होतं. पण स्वतःतच एक असा धैर्यशील राजा होता तो, ज्याला स्वतःच्या भावनांवर संयम ठेवणं बरोबर जमायचं. अहो, माझ्याकडे बघणारही नाही का? त्याच्या असं तोंड फिरवण्याने सियाच्या हृदयात तीव्र कळ आली. पण तरी तिने चेहऱ्यावर हसू ठेवलेलं. फरकच काय पडतो सिया, मी बघितलं काय आणि नाही बघितलं काय? तसंही मी तर वाईट आहे ना, आणि कोणाच्या तरी भावावर जळतो मी. मग आत्ता मी काही बोलून किंवा बघून तरी काय अर्थ ना? त्याच्या टोमण्यातनं बोलणं ऐकून खरं तर तिला हसू आलं, कारण अगदी गाल फुगवून बसला होता तिचा राक्षस. त्याचा हा स्वभाव कोणी बाहेर बघितला असता तर कोणाचा विश्वासही बसणार नाही, कारण या बाहेरच्या जगाला तर त्याचं फक्त धीर गंभीर व्यक्तिमत्व आणि क्रूर अवतार माहीत होता. पण तिच्यासमोर मात्र त्याचं प्रेम आणि राग दोन्हीही भरभरून व्यक्त व्हायचे. सध्या साहेब खूपच रागात होते. त्यात तिच्याकडे बघतही नव्हते म्हटल्यावर तिचा जीव जळत होता. पण काय करणार, नेहमीप्रमाणे आजही आग तिनेच लावलेली ना. अहो, इकडे माझ्याकडे बघता का? शेवटी न राहून तिनेच त्याचा चेहरा ओंजळीत घेत त्याची नजर तिच्यावर आणली. तसं तिच्या काळ्या भोर नजरेत क्षणभर त्याची नजर अडकली ना. हे मोठे मोठे टपोरे डोळेच तर वेड लावायचे त्याला. पण तिच्या मोहात अडकायच्या आधीच पटकन स्वतःला सावरत तो मागे होणार. पण त्याच्या नाजूक बाहुलीने खूप प्रेमाने पकडून ठेवलेलं त्याला. मग त्या पकडीतून कसा सुटणार होता ना तो? सिया, लेट होतोय मला. त्याने थोडं रुक्षपणेच तिचं नाव घेतलं. अहो, अजून कंप्लीट 15 मिनिट्स आहेत तुमच्या मीटिंगला. तिने सांगताच त्याने भुवया उंचावत त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या प्रत्येक गोष्टीला तिचा हिशोब ठेवताना बघून त्याला खूपच छान वाटलं. पण थोबड्यावर दाखवेल तो सडू कसला ना.
आणि आज बरं सिया बोलत आहात, रागात प्रेम बदलतं का? तिने त्याला ताणा मारताच त्याने भुवया आकसतच तिच्यावर नजर रोखली. तिला दुखवायचं नव्हतं म्हणून शांत बसलेला तो, नाहीतर आत्ताच तिला उत्तर देऊन गप्प केला असतं त्याने. इतका राग! तिच्या त्या शांत नजरेने त्याच्या नजरेला तक्रार केली, पण तरी त्याच्या थंड नजरेने तिला काहीच उत्तर दिलं नाही. अहो, तुमचा हा राग मान्य आहे मला, पण आधी प्लीज ऐकून घ्या माझं. तिने प्रेमाने समजवताच त्याची नजर शांत होऊन तिच्यावर स्थिरावली. तसं त्याचं हृदय धडधडलं ना. किती किती जवळ होतं त्याचं पाखरू. तिच्या या अफाट सौंदर्याला मनात किती साठवू असं झालेलं त्याला. त्याच्या हातात असतं तर त्याने तर तिला मेन्शनमधून बाहेरही पडू दिलं नसतं, पण तिचं स्वातंत्र्य हिरावून तिला चार भिंतीत ठेवण्यासारख्या गोंगट विचारांचा नव्हता तो. तिला या मुक्त आकाशात हवे तसं उडू देणार होता तो. बाकी तिला प्रोटेक्ट करण्यासाठी तो होताच. आरव सांगत होता, आजची मीटिंग तुमच्यासाठी खूप महत्वाची आहे. या प्रोजेक्टसाठी तुम्ही खूप मेहनत केली आहे. मग उगाच माझ्यावरच्या रागामुळे तुमचा मूड स्पॉईल करू नका. मला कायम तुम्हाला सर्वात टॉप पोझिशनवरच बघायचं आहे. त्यामुळे आधी ही मीटिंग तुम्ही अगदी शांततेत अटेम्प्ट करा. बाकी मग रात्री ही सिया तर तुमचीच आहे. मग तुमची प्रत्येक पनिशमेंट मला मंजूर असेल. सियाने त्याच्या नजरेत खोलवर तिची नजर रोखत त्याच्या तळपणाऱ्या हृदयावरच तिच्या प्रेमाने जणू फुंकर मारलेली. हीच तर एक होती जी त्याच्या शरीरातल्या आगीला शमवण्याची ताकद ठेवायची, नाहीतर या आगीच्या आसपासही फिरकायची ताकद कोणातच नव्हती. तिचं बोलणं ऐकून इकडे अग्नेयाची एक भुवई वर झाली. किती हळुवारपणे तिने तिच्या या धगधगत्या आगीला शांत केलेलं. आत्ता जे बोलली ते लक्षात ठेवायचं. रात्री ही सिया फक्त माझीच असेल. त्याच्या आवाजातली ती जरब बघून तिने हसतच मान हलवली. त्याच्या प्रेमातही तो तिच्यावर पूर्ण हक्क गाजवायचा आणि त्याचा हाच करारी ॲटिट्यूड तर तिला वेड लावायचा ना.
तिच्या ओठांवरचं ते गोड हसू त्याने त्याच्या हृदयात साठवत तो तिच्या कपाळावर दीर्घ ओठ टेकवून तडक बाहेर पडला. तसं सियाच्या ओठांवरचं हसू आणखीनच गडद झालं. त्याच्या रागातही तिच्यासाठी फक्त भरभरून प्रेमच झळकायचं. इकडे अग्नेय मात्र आता दुप्पट कॉन्फिडन्सने प्रोजेक्ट रूमकडे वळला होता. आज त्याचं गुडलक होतं हे मात्र नक्की. तो बाहेर पडताच 7 फ्लोअरवर त्याची पूर्ण टीम त्याला जॉईन झाली. तशी त्याची पावलं घाईतच प्रोजेक्ट रूमकडे निघाली. आरव आणि रॉकीही त्याच्या सोबतच होते. भलेही त्याची नजर समोर होती, पण तो ज्या ज्या फ्लोअरवरून जात होता तिथला प्रत्येक एम्प्लॉईच्या पाठीचा कणा ताठ होऊन मानाखाली झुकत होत्या. ऑराच त्याचा असा होता ज्याच्याकडे बघण्याची कोणाचीच हिंमत नव्हती. पण इथे त्या प्रोजेक्टर रूमचं तापमान आधीच पूर्ण गरम झालं होतं, कारण तिथे तो बसलेला जो अग्नेयला बरोबरीची टक्कर द्यायचं सामर्थ्य ठेवायचा. One of the another handsome bachelor of the town, Mister Raghavendra Manotra. Manotra एंटरप्राइजेसचा एकुलता एक सर्वेसर्वा, तितका शार्प आणि इंटेलिजन्स असा अग्नेयचा खूप जुना रायवल. दिसायला तोही काही कमी नव्हता, पण कोणी कितीही जंगलात येऊन उड्या मारल्या तरी किंगची जागा कोणी घेऊ शकणार होतं का? मिस्टर जॉन्सन, तुम्ही ही डील अग्निहोत्री कंपनीला देऊन खूप मोठी चूक केलीये. इथे त्यांना टाइमची व्हॅल्यू नाही, तिथे आपण आपला टाइम वेस्ट करतोय. राघवेंद्र बोलतच होता की प्रोजेक्टर रूमचा दरवाजा उघडला गेला आणि त्याची ग्रँड एंट्री झाली. टप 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 त्याच्या बुटांचा तो भारदस्त आवाज कानावर पडताच सगळे हडबडून ताडकन उभे राहिले, कारण तो तो होताच तसा. आग, वादळ, भूकंप या सगळ्या आतंकाचं खूप खतरनाक असं डेडली कॉम्बिनेशन होता तो, ज्याच्या फक्त अस्तित्वानेच त्या रूमच्या हवेनेही रूप बदललेलं आणि त्या एसी रूममध्येही प्रत्येकाला दरदरून घाम फुटलेला. त्याला पाहताच इथे राघवेंद्रच्या हाताच्या मुठी आवळल्या गेल्या आणि नाईलाजाने त्यालाही उठून उभा राहावं लागलं.
अग्नेयने राघवेंद्रच्या चेहऱ्यावरचा तो चरफडणारा राग बघून गालातच स्मर्क केला आणि तो त्याच्या त्या अलिशान चेअरवर येऊन बसताच त्याने सगळ्यांना बसण्याचा इशारा केला. त्याच्या ऑफिसमध्येच काय तर ऑटोमोबाईलच्या पूर्ण इंडस्ट्रीमध्येच फक्त त्याची सत्ता होती हे त्याच्या चामनेच सगळ्यांसोबत राघवेंद्रलाही दाखवून दिलेलं. तसा तो तर आतल्या आत नुसता धुसमुसत होता, पण सध्या त्याला शांत बसणं गरजेचं होतं. मिस्टर राघवेंद्र, तुमचा टाइम कदाचित धोका देतोय तुम्हाला, म्हणूनच तुम्ही टाइमच्या खूप आधी आला आहात. पण ते काय आहे ना, नाही मी टाइमला मागे राहू देत आणि नाही टाइम माझ्या पुढे जाऊ देत, because मी टाइमला नेहमी माझ्या बरोबरच घेऊन चालतो. अग्नेयाचा सनसनीत टोमणा पडताच राघवेंद्रने त्याच्यावर नजर रोखली, पण अग्नेयच्या नजरेतली दाहकता सहन करणं इतकं सोपं होतं का? आग होता तो आणि या आगीची जळ कोणालाही सोसवणारी नव्हती. पुढचे 3 तास ही मीटिंग अगदी सिरियस मोडवर चालू होती. त्यात राघवेंद्र आणि अग्नेयचे नजरेचे बाण चालू होतेच, पण तरी दोघं एकमेकांशी एक शब्दही बोलले नाहीत. मीटिंग संपताच राघवेंद्र तिरकस हसतच अग्नेय जवळ आला. मिस्टर अग्निहोत्री, पुढची भेट आता माझ्या कंपनीत होईल. आम्हालाही तुमची खातिरदारी करायची संधी मिळाली पाहिजे ना? राघवेंद्रच्या बोलण्याचा रोख समजताच अग्नेय फक्त गालात हसला. तसा राघवेंद्र त्याच्या टीम सोबत बाहेर पडला, पण जसा तो लिफ्टकडे चाललाच होता की त्याची नजर समोरून येणाऱ्या सियावर पडली आणि त्याचे पाय तिथेच थबकले. एका स्त्रीचं साडीमधलं ते अद्भुत सौंदर्य आणि तेजस्वी रूप पाहून तो अगदी स्तब्ध झालेला. सिया त्याच्या बाजूने निघूनही गेली तरी त्याची त्याला शुद्ध राहिली नव्हती. मग काय वाटतं तुम्हाला, अग्नेय आणि सियाच्या मध्ये आलेला हा राघवेंद्र सियाला अग्नेयपासून दूर करू शकेल का? ही तर आता टशन ए मोहब्बतची फक्त सुरुवात झाली आहे. इथून तर खरा डाव रंगणार आहे ना. त्यासाठी पुढची थर्रारक स्टोरी आवर्जून बघा, कारण इथून पुढे फक्त थर्रारच असणार आहे. आणि आजचा भाग आवडला असेल तर लाईक आणि कमेंट देऊन सांगा आणि भरपूर जणांना शेअर करून सगळ्यांनी आवर्जून सबस्क्राईबही करा.